Ambegaon तालुक्यातील अवसरी बुद्रुक वळसेमळा निरगुडसर रस्त्याचे काम सुरू असून या ठिकाणी रस्त्यावर जुन्या पुलाच्या ठिकाणी नवीन पुलांचे बांधकाम देखील चालू आहे. सदर काम करताना ठेकेदार मनमानी पद्धतीने काम करत असून वाहन चालकांच्या जीवाशी खेळत असल्याचे पाहावयास मिळते. दुचाकी वाहन चालक पूल तयार होण्यासाठी उकरलेल्या खड्ड्यात दुचाकीसह जाऊन पडल्याने तो जखमी झाला. ही घटना रात्री घडली. अवसरी बुद्रुक वळसेमळा निरगुडसर या रस्त्याचे काम प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत सुरू असून रस्त्याच्या पुलाच्या कामाच्या ठिकाणी ठेकेदाराने काम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेच्या दृष्टीने कुठलीही उपाययोजना केली नसल्याचे दिसून येते. नवीन पूल बांधण्यासाठी उकरलेल्या खड्ड्यात रात्रीच्या वेळी अंधारात रस्त्याचा अंदाज न आल्याने दुचाकी चालक दुचाकीसह खड्ड्यात जाऊन जखमी झाला आहे. रस्त्याचे काम करत असताना निरगुडसर रस्त्याच्या कामाची रक्कम, ठेकेदाराचे नाव, कुठल्या खात्यातून काम सुरू आहे यासह इतर माहितीचा फलक कामाच्या ठिकाणी लावणे बंधनकारक असताना महत्त्वाचा आहे, परंतु तो लावण्यात आलेला नाही. तसेच रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या वाहनचालकांसाठी सदर ठिकाणी काम सुरू आहे, तेथे वाहने सावकाश चालवा, पुढे धोका आहे या आशयाचे फलक लावले जातात. मात्र संबंधित ठेकेदारांनी या ठिकाणी सुरक्षित वाहन चालवण्याच्या दृष्टीने कुठलीही उपाययोजना केली नसल्याचे दिसते. त्यामध्ये ठेकेदार एक प्रकारे वाहनचालकांच्या जीवाशी खेळत असल्याचे पाहावयास मिळते. सदर रस्त्याचे काम पुढील काही दिवस चालू राहणार आहे. संबंधित ठेकेदारांनी सुरक्षेच्या दृष्टीने योग्य त्या उपाययोजना कराव्यात. तसे पुलाची कामे निकृष्ट चालू असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. रस्ता होण्याअगोदर पुलाची कामे सुरू असल्याने तेथे पंतप्रधान ग्रामीण सडक योजनेचे अधिकारी फिरकत नसल्याने कामाच्या दर्जाबाबत मोठी शंका व्यक्त केली जाते. केवळ ठेकेदाराच्या टक्केवारीच्या मोहामुळे अधिकारी येथे येत नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. अंदाजे अडीच कोटी रुपये रस्त्याचे काम कामासाठी खर्च होणार आहे. त्यामध्ये पुलाची कामे सुरू होऊन जवळपास पंधरा दिवस झाले, परंतु कोणत्या खात्याअंतर्गत काम सुरू आहे, किती निधी किंवा रस्त्याचा ठेकेदार कोण आहे याबाबत नामफलक नसल्याने दाद कोणाकडे मागायचे असा प्रश्नही ग्रामस्थांनी उपस्थित केला.